बघा, भाजपाला एरवी बहुजन लागतात हो, पण अशा वेळी मात्र खड्यासारखं उचलून बाजूला केलं जातं. मित्र हो नमस्कार. अलीकडच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले काही निर्णय त्यांच्यासह भाजपाला सुद्धा अडचणीत आणणारे ठरत आहेत. सत्ता आणि पक्ष विस्तार, बस भाजपा यासाठी नैतिकतेचा सुद्धा विचार करताना दिसत नाही. पूर्वीचा भाजपा वेगळा होता, आत्ताचा भाजपा अनैतिक नैतिक काही देणं घेणं नाही, सत्ता खुर्ची बस. आणि म्हणूनच तर ना पक्षातील भ्रष्ट नेत्यांचा भरणा इतर पक्षातला तो भाजपात आलेला आहे. त्यामुळे मूळ भाजपाचा चेहराच आता गायब झालेला आहे. बरं, या नेत्यांना भ्रष्ट कोणी ठरवलं? भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर कोणी केले? <laughs> तर ते या भाजपानंच. आणि आता भाजपा त्यांच्यासाठी पायघड्या घालताना दिसून येतो हो. अहो, ताजं उदाहरण बघा, नाशिकचे सुधाकर बडगुजर, उद्धव ठाकरे यांच्या सेनेतून त्यांची हकालपट्टी झाली आणि भाजपानं लगेच त्यांचं स्वागत केलं, अंतर्गत विरोध असताना सुद्धा. त्यांना म्हणजे या बडगुजर यांना भाजपामध्ये प्रवेश दिला जाऊ नये अशी मागणी भाजपातूनच होत होती ना. पण देवेंद्र फडणवीसांना मात्र हे बडगुजर पाहिजे होते. अहो, याच भाजपानं आधी बडगुजर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. देशद्रोही, गद्दार आणि टेंडर मॅनेज करणारा माणूस म्हणून भाजपाने या बडगुजर यांची हेटाळणी केलेली होती. दाऊद टोळीशी संबंधित असलेला सलीम कुत्ता त्याच्यासोबत बडगुजर हे नाचत असल्याचा व्हिडिओ भाजपानंच व्हायरल केला होता. नितेश राणे यांनी विधानसभेमध्ये या बडगुजर यांचे हे फोटो झळकावले होते, अटकेची मागणी केली होती. त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे मोठ्या तावातावानं बोलत होते. त्याच फडणवीसांना आता बडगुजर यांची पाठराखण करण्याची वेळ आली आहे. बघा, या एकाच घटनेने बघा भाजपाच्या प्रतिमेला पुन्हा एक मोठा धक्का बसलाय. शिवाय भाजपा अंतर्गत असंतोष उफाळलेला आहे हा तर वेगळाच. भाजपाच्या आमदार सीमा हिरे यांच्यासह चौदा नगरसेवकांचा या प्रवेशाला प्रखर विरोध होता. तो मोडीत काढून बडगुजर यांना भाजपामध्ये घेतलं गेलं. अर्थात याचे परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दिसू शकतात. बडगुजर यांच्या भाजपा प्रवेशामुळे भाजपाच्या अंतर्गत तर मोठा कलह निर्माण झालेला आहे, पण इतर पक्षातील भ्रष्ट नेत्यावर बोलण्याचा अधिकारही आता भाजपाने गमावलेला आहे. दुसरीकडे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी तर देवेंद्र फडणवीस यांची बोलतीच बंद केलेली आहे आता. म्हणजे बघा, महाराष्ट्रात भाजपाला एकीकडे कोणी ओळखत नव्हतं. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे अशा काही नेत्यांनी भाजपाला बहुजनापर्यंत पोहोचवलं आणि त्यामध्ये सर्वात मोठा हात होता तो माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
एकनाथ खडसे हे भाजपातलं बडं नाव होतं. भाजपाचे मुख्यमंत्री होण्याची त्यांची योग्यता होती. देवेंद्र फडणवीस हे तर त्यांचे ज्युनियर. पण जेव्हा वेळ आली तेव्हा एकनाथ खडसे यांना बाजूला केलं आणि फडणवीसांना संधी दिली. बघा, भाजपाला एरवी बहुजन लागतात हो, पण अशा वेळी मात्र खड्यासारखं उचलून बाजूला केलं जातं. हे खडसे आता शरद पवार यांच्या बरोबर आहेत. मागील काही काळापासून ते भाजपाचं दार ठोठावत आहेत, पण त्यांना भाजपात प्रवेश दिला जात नाही आणि त्यासाठी अनेक कारणं सांगितली जातात, अनेक आक्षेप घेतले जातात. तसे आक्षेप आता सुधाकर बडगुजर यांच्याबाबत घेतले नाहीत. अहो, त्यांच्यावर तर याच भाजपानं देशद्रोहाचा आरोप केलेला होता. अशा प्रकारचा कुठलाही आरोप एकनाथ खडसे यांच्यावर तर नव्हता, तरीही त्यांना भाजपात प्रवेश दिला गेला नाही. बडगुजर यांच्यासाठी मात्र पायघड्या घातल्या गेल्या, संकटमोचक धावून गेले. <laughs> बडगुजर यांना प्रवेश देऊन भाजपा पवित्र झाली असं आता एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. खडसे म्हणाले, मी जेव्हा भाजपा पक्षात प्रवेश करीत होतो तेव्हा मला नकार देण्यात आला. बडगुजर यांना मात्र प्रवेश देताना काय निकष लावले? त्यांना प्रवेश दिल्यानं भाजपा पवित्र झाली आहे का, असा प्रश्न खडसे यांनी केला. आता काय उत्तर देणार हो फडणवीस? म्हणजे थातोर मातोर ते देताही ते उत्तर, पण नेमकं उत्तर काय देणार ते? एकनाथ खडसे यांनी खरं तर त्यांची बोलतीच बंद केली ना. मित्रांनो, फडणवीस यांची ही डबल ढोलकी नाही का, तुम्ही सांगा, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल, राहून गेलं असेल, कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.